महाराष्ट्राचा प्राण ज्ञानोबा, महाराष्ट्राचा श्वास तुकोबा, महाराष्ट्राचं ध्येय विठोबा आणि महाराष्ट्राचं साध्य शिवबा. हे ज्ञानोबा, तुकोबा, विठोबा, शिवबा अंतकरणामध्ये आणून आई वडिलांचं स्मरण करून, गुरुदेवांचं स्मरण करून त्या परमेश्वराकडे एकच प्रार्थना करायची आहे, या महाराष्ट्राचं लेकरू महाराष्ट्राचं नेतृत्व करायला निघालंय, त्याच्यावर येणार प्रत्येक संकटामागे आमचं पुण्य त्याच्या मागे उभा करावं. म्हणून देवेंद्रजींसाठी त्या विठ्ठलाचं भजन करून पुंडलिक वरदेचा जयघोष करायचा आहे आणि पुढचा कार्यक्रम सुरू होईल. सगळ्यांनी श्वास आत आणि पांडुरंगाच्या रावळ माऊलींची समाधी देहूचे तुकोबाराय प्रभू रामचंद्र डोळ्यापुढे आणायचे आणि विठ्ठल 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 भजन करायचे. सगळ्यांनी विठ्ठला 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 विठ्ठल अंतकरणापासून निघालेला आवाज आहे. सगळ्यांनी सगळ्यांनी देवेंद्रजींसाठी आपण सगळेजण एकत्र आले, महाराष्ट्रासाठी, राष्ट्रासाठी, जगासाठी सगळ्यांनी एकदा घोषणा द्यायची, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. आता.